आणि माईक बंद. नीट ठेवा पावत्या. अतिशय सुंदर आणि पलीकडे बच्चांचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी संत प्रसन्न कुमार उर्विश किरण हांडे पारेकरवाडी ही गाडी फायनलला पात्र. आणि तास क्रमांक 3 वरून धावली गाडी महादेव प्रसन्न विलास माने अप्पा याचा राजा ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही विजेत्या गाडी मालकांचं पलीकडे फायनलला पात्र केल्या भैयावर बच्चनावर पालीकरांचा अलीकडं काकडावर गोरेगाव वंदीकरांचं हार्दिक अभिनंदन. फायनलला सुंदर गाडी पळाला झरेकरांचा डस्टर पळाला आणि डस्टर सोबत कोण पळाला नाव सांगा. आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली विलास अप्पा माने वडोदकरांचा देवान त्या जोडीला दहिवडकरांचा किसना पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र. या फायनल आणि क्वार्टर फायनलच्या वर गाडी मालक चिठ्ठ्या उचलल्या जातात. या क्वार्टर पण पळणार आहे आणि फायनल पण पळणार आहे.